नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा टी व्ही. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टी व्हीला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही गुरु आहात, तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवत आहात. त्याच्यामुळे अशा गुरूंना आम्ही काही सोने चांदी वगैरे असं काहीच नाही देऊ शकत, पण एक पेढा तर देऊ शकतो. फुलं देणार होतो पण ते संध्याकाळी कुठेतरी टाकले जातील. पेढ्याची चव तोंडात राहील. आणि एक रेड कलरचा पेन जो आता आपल्याला लागेल, बरोबर आहे की नाही? गुरुपौर्णिमेचा तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
डी जे पवार सर उठायचं ना हो.
पुन्हा मॅडम तुमच्यावर खास कविता लिहिली.
माझा मोबाईल हँग होतोय आता.
हे बघा, हा जर तुम्ही काहीतरी खास लिहिलेलं आहे. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. ही तुम्हाला कविता आम्ही नाही लिहिली.
छान छान.
चला लवकर, ज्यांना लांब जायचंय त्यांनी आधी या. हा पेन वापरायचा आहे, लक्षात घ्या, पडेल आहे की नाही?
पुढे जा, पुढे जा सर.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही दिली नाही मला शुभेच्छा, आता माझ्या राहिलेल्या आहेत. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या
काय खरं नाही हे. अ, अ, पुढे घ्या तुम्ही खुर्ची थोडी.
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, मला जरा कम्फर्टेबल होईल.
माझं डोकं नाही ना. मॅडम तुम्ही जा.
गुरुपौर्णिमेच्या गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक
हा नाही, मग ते येत नाही, अर्ध अर्धवट येते, अर्धवट येते.
शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
मॅडम, ते मॅडम कुठे गेले?
गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक
जा.
हम्म.
मागे सरका सर.
एका दिवसात त्यांच्याकडून
शेवटचं आम्ही दोघं
म्हणजे काय करूया?
जे मला जमत नाही ते तुम्हाला जमतं, याचा मला आनंद होतोय. अशीच तुम्ही प्रगती करा आणि जीवनामध्ये यशस्वी व्हा. धन्यवाद.
झाली नाही ना तू? झाली तिचं, तुझं झालं.
हॅलो. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पायल कांतीनाथ गोरे आहे. आज मी तुमच्यासमोर गुरुपौर्णिमाबद्दल भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. आपण दरवर्षी या आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरा करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे. गुरु हे आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. इतके महत्त्व व्यक्त करता येणार नाही. गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, हा चालवू आम्ही पुढे वारसा, हा चालवू आम्ही पुढे वारसा. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारापासून प्रकाशाकडे नेतात. गुरुपौर्णिमा हा सण गुरूंबद्दल आदर व सन्मान करण्याचा आहे. गुरु शिष्याचे झुकून नमन करतात सारे, तिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे, तिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निघे भवानी तलवार, जेव्हा ज्ञानाच्या बाहेर निघे भवानी तलवार. शिवरायांना पाहून वैरी कापडती धडधड, शिवरायांना पाहून वैरी कापडती धडधड. जी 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 या पुरंदर किल्ल्यावर लढे मुराद बाजवीर, या पुरंदर किल्ल्यावर लढे मुराद बाजवीर. शिळ झाले दडाबीड तरी सोडेना समशेर, शिळ झाले दडाबीड तरी सोडेना समशेर. जी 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 असा मर्द बाजी प्रभू झेले शिलावर धार, असा मर्द बाजी प्रभू झेले शिलावर धार. शिवरायांना पाहून वैरी कापडती थरथर, शिवरायांना पाहून वैरी कापडती थरथर.
मी बोलतोय.
जी जी.
के.आं.बांठिया महाविद्यालयात विद्यार्थ्यांकडून गुरूंना वंदन करून गुरूपौर्णिमा साजरी करण्यात आली.
महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिन म्हणजे आषाढ शुद्ध पौर्णिमा, जी गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महर्षी वेदव्यास यांनी घोर तपश्चर्येनंतर वेद, पुराणे, महाभारत यांची रचना केली, म्हणून त्यांना आद्य गुरु म्हणून संबोधले जाते. ही गुरुपौर्णिमा के.आ. बांठिया महाविद्यालयात मोठ्या उत्साहात साजरी झाली. सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, याची जाणीव ठेवून माननीय माळी सर यांनी विद्यालयातील शिक्षकांचा यथोचित सत्कार केला. अरुणी आणि धौम्य ऋषी, अर्जुन एकलव्य आणि द्रोणाचार्य अशा गुरु शिष्यांच्या उदाहरणांनी आपल्या प्राचीन संस्कृतीचा इतिहास उजळून गेलेला आहे. अनेक शिष्यांनी गुरुभक्तीचे आदर्श घालून दिले आहेत. आपणही हेच व्रत आचरणात ठेवणे आणि जोपासणे महत्त्वाचे आहे हे सांगणारे मौलिक मार्गदर्शन माननीय मुख्याध्यापक श्री माळी सर यांनी केले. विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री माळी सर, उपप्राचार्य श्री आमरे सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री महाजन सर, पर्यवेक्षक श्री गोखले सर, पर्यवेक्षिका वेलणकर मॅडम, सांस्कृतिक प्रमुख व गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचे नियोजक सौ पाटील टी एस, सौ गोखले ए ए, श्रीमती शाह पी एस यांच्या हस्ते महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचे पूजन, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी दादासाहेब लिमये यांच्या मूर्तीचे पूजन, कैलासवासी केशरचंद आनंदरामजी बांठिया यांच्या मूर्तीचे पूजन करून कार्यक्रमाला उत्साहात सुरुवात झाली. गुरु हा संत कुळीचा राजा. विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री माळी सर, उपप्राचार्य श्री आमरे सर, ज्येष्ठ पर्यवेक्षक श्री महाजन सर, पर्यवेक्षक श्री गोखले सर, पर्यवेक्षिका वेलणकर मॅडम, सांस्कृतिक प्रमुख व गुरुपौर्णिमा कार्यक्रमाचे नियोजक सौ पाटील टी एस, सौ गोखले ए ए.